मराठवाड्यातील उद्योगांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच नवीन औद्योगिक प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि विभागात आणण्यासाठी शासनानं 52 कोटी रुपयांची भरीव तरतूद केली असल्याचं प्रतिपादन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाट्यगृहात उद्योग भरारी या कार्यक्रमाचं आयोजन उद्योग विभागामार्फत करण्यात आलं होतं. कार्यक्रमास पालकमंत्री तथा अल्पसंख्याक औकाफ मंत्री अब्दुल सत्तार, राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, जालना लोकसभेचे खासदार डॉ. कल्याण काळे, राज्यसभेचे खासदार डॉ. भागवत कराड, उद्योग विभागाचे प्रकल्प संचालक मालिक नेर हे उपस्थित होते. उदय सामंत पुढे म्हणाले, औद्योगिक वसाहतीमध्ये सुरक्षा या दृष्टिकोनातून उद्योजकांना निर्भय आणि विश्वासपूर्ण वातावरण निर्माण होण्यासाठी CCTV यंत्रणा कार्यरत करण्याबरोबरच पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सुरक्षा देण्यात येईल. उद्योजकांच्या पायाभूत सुविधांमध्ये रस्ते, पाणीपुरवठा, वीज यासाठी केलेले काम हे उल्लेखनीय असून उद्योजकांचा सकारात्मक प्रतिसाद असल्यामुळं छत्रपती संभाजीनगर महापालिकामध्ये Lubrizol, Ather Energy, JSW, Kirloskar, Toyota या प्रकल्पांना कार्यरत करण्यात आले. शासन, जनता आणि उद्योजक यावरील विश्वास वृद्धिंगत होण्यासाठी उद्योजकांच्या विकासासाठी भरीव तरतूद करण्यात आलेली असून शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, उपमुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, पंतप्रधान विश्वकर्मा योजना या योजनांच्या अंमलबजावणीतून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम शासनानं केलं असल्याचं मंत्री सामंत यावेळी म्हणाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.